वाडा भिवंडी महामार्गावर कुडूस नाका येथे पाच वाहनांचा विचित्र अपघात झाला. या अपघातात दोन कंटेनर ट्रक, एक कार आणि दोन मोटरसायकलचा समावेश आहे. हा अपघात इतका भीषण होता की या अपघातात दोन मोटरसायकलचा चक्काचूर झाला तर कारचा देखील चक्काचूर झाला होता. कुडूस येथे ट्रॅफिक जामची समस्या नेहमीच होत असते. कुडूस नाक्यावर बसलेले अनधिकृत टपऱ्या आणि फेरीवाले त्यातच पार्किंगसाठी पट्टे मारले असताना देखील महामार्गावर होणारी अनधिकृतपणे पार्किंग, गतिरोधक आणि डिवायडर नसल्याने महामार्ग ओलांडण्याकरिता हजारो नागरिकांची वर्दळ होत असते. यामुळे वाहन चालकांना देखील वारंवार ब्रेक मारून थांबावे लागत असते. यामुळे अनेक वेळा पुढे जाणाऱ्या वाहनांना मागून धडक देण्याच्या घटना देखील समोर आल्या आहेत. आजही तसेच घडले. कुडूस नाक्यावर ट्रॅफिक झाल्याने वाहने थांबली होती. अशा वेळी अचानक वाड्यावरून भिवंडीच्या दिशेने जाणाऱ्या मार्गावर कुडूस नाका येथे भरधाव कंटेनर ट्रकने पुढे असलेल्या कंटेनरला धडक दिली. या धडकेमुळे पुढे असलेल्या कंटेनरची त्याच्या पुढे असलेल्या कार आणि दुचाकींना जोरदार धडक बसली. यामुळे या अपघातात एकूण पाच वाहनांचा अपघात झाला. तर या अपघातात सात जणांना दुखापत झाली असून यामधील मोटरसायकलवरील असलेल्या एका चार वर्षीय चिमुकलीचा मृत्यू झाला, तर तिघे गंभीर जखमी असून त्यांना ठाणे येथे रुग्णालयात उपचाराकरिता हलवण्यात आले आहे. खरं म्हणजे वाडा भिवंडी महामार्गावर कुडूस बाजारपेठ मोठी असून येथे नेहमीच प्रचंड वाहतूक कोंडी पाहायला मिळते. कुडूस नाक्यावर झालेल्या या अपघातात कंटेनरचा ब्रेक फेल झाल्याने मागून येणाऱ्या कंटेनरने पुढच्या कंटेनरला धडक दिली व हा संपूर्ण अपघाताचा प्रकार घडला असे सांगण्यात येत आहे.
आपला जिल्हा पालघर जिल्हा. पालघर जिल्ह्यातील घडामोडी पाहण्याकरिता Palghar News Network हे चॅनल जरूर पहा.